सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नूतन वर्ष आपणा सर्वांना सुखसमृद्धी, समाधानी आणि आरोग्यदायी जावो. आम्ही बाळगतो आकाशाची उंची गाठण्याचं स्वप्न. गोकुळ, अनुभव सर्वोत्तम दुधाचा, अभिमान महाराष्ट्राचा. जनहितार्थ. कोरोनाला घाबरू नका, काळजी घ्या, सुरक्षित रहा.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात एकशे चव्वेचाळीस कलम लागू असताना अनेकजण विनाकारण रस्त्यावर फिरताना दिसत आहेत. वापर करत टवाळकी करत फिरणाऱ्या जवळपास तीनशे लोकांवर कारवाई केली. मेडिकल, किराणा माल, हॉस्पिटलला जात असल्याचे खोटे कारण देऊन शहरभर फिरणाऱ्या महाभागांना पोलिसांनी दणका द्यायला सुरुवात केली आहे. काल एकशे सहासष्ट आणि आज दुपारपर्यंत एकशे तीस जणांवर कारवाई करण्यात आल्याचे वाहतूक निरीक्षक वसंत बाबर यांनी सांगितले.
अ, हे पहा, हे कोरोनाचा जो अ, विळखा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि अ, काल माननीय पंतप्रधान यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे पूर्ण देशवासियांना की कोणी घराच्या बाहेर अगदीच अनावश्यक अ, अत्यावश्यक आहे की आपण बाहेर जायला पाहिजे तेव्हाच आपण बाहेर पडावं, अशा प्रकारचं आवाहन अ, माननीय पंतप्रधान यांनी केलेलं आहे. Kolhapur आत सुद्धा आपण पाहिलं तर अ, नागरिकांना तशाच प्रकारच्या सूचना आहेत की त्यांनी अत्यावश्यक कारणाखेरीज घराबाहेर पडू नये. बरेच वेळा अ, Kolhapur आतून असं दिसतंय की अ, कसं चाललंय बाहेर, वाहनं नाही आहेत, मोकळे रोड आहेत, कसं दिसतंय बघूया, यासाठी बरेच जण बाहेर पडताना दिसत आहेत. बरेच जण भाजीपाला किंवा मेडिकल या म, औषध गोळ्या खरेदी करणे असे काहीतरी किरकोळ कारणं घेऊन बाहेर पडताना दिसत आहेत की बरेच वेळा ती कारणं संयुक्तिक वाटत नाही आहेत. त्यामुळे अशा या कारणामुळं अ, बऱ्याच वेळा ही वाहतूक टू व्हीलरची स्पेशली शहरामध्ये वाढताना दिसत आहे. काल आम्ही साधारणपणे एकशे सहासष्ट मोटरसायकलवर कारवाई केलेली आहे. आज सकाळपासून साधारणपणे एक एकशे तीस मोटरसायकलवर या ताब्यात घेतलेले आहेत आम्ही आणि त्यांच्यावर आम्ही कारवाई करीत आहोत. अजूनही दिवसभर आम्ही कारवाई चालू ठेवलेली आहे.
मोटरसायकल विनाकारण कोणीही मोटरसायकल फिरवणार नाही.
नाकाबंदी चौकामध्ये अ, लावलेली आहे, सर्व ठिकाणी नाकाबंदी सुरू आहे.
सर्व नागरिकांना सूचना आहे, आपापल्या घरी बसून जायचं आहे.
त्यामुळे अ, अशा प्रकारे जर कोणी येत असेल बाहेर तर त्यांना विनंती आहे कळकळीची की आपण घराबाहेर पडू नये, आपण घरीच थांबावं.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.